हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या Anita Bhalerao & Telang या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. तर आज मी तुमच्याबरोबर ब्लॉग शेअर करणार आहे. त्यामध्ये माझ्या पप्पांचा बर्थडे आहे आणि तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
तुला पाहिजे वरला काय ये.
ते जे आम्ही घरातल्या घरात छोटंसं सेलिब्रेशन केलेलं बड्डेचं, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ब्लॉग पुढे पहा. चला.
तू
माचीस नाही देवाऱ्यावर.
संपवून टाकलं वाटतं.
त्या
इथे मम्मी तयार झालेली आहे.
कशाला मटण खायला
इथं पप्पा केक कापायला तयार बसलेले आहेत. आणि सोनी पण बघा नवीन कपडे घालून तयार झालेली.
भेटलेले
आणि हा भावड्या.
नाकात बोट बिटी घालतो.
उलट. हे धर.
ओवाळा दोघींना चावळा.
घातल्या वाकडं पेटे खायला.
साखर दिली. कसं करते?
काय म्हणायचं असतं?
नसतंय म्हणायचं. तुमच्यात होतं का सांगा म्हणते.
चार ना.
अरे
धर.
ते साखरेची वाटी घेऊन साखरेच्या डबीत टाक.
आलीस का? Happy birthday to you.
To you papa, happy birthday to you.
मग कसला?
जा.
धर.
जसं चार धर, मी चारते.
खाल्लं कोणी खाल्लं?
बरं केलं.
नाही आता.
ते मेणबत्ती काढ, राहू दे.
चल.
जरा.
काढा. चाललं. चालण्यात झालंय.
हे चार.
चार. चारला.
थांब. आता आमचं केक कटिंग झालेलं आहे.
काय?
आता मी तुम्हाला जेवणामध्ये काय आहे ते दाखवते.
का फेवरेट आहे का काय?
इथं मम्मीने पप्पांचं फेवरेट मसाला पनीर केलेलं आहे.
फेवरेट.
हॉटेलमधनं हे तंदूर आणलेले, तंदूर रोटी,
का?
डाळ आणि हा राईस
शिळा नाही करणार नको. हो.
बनवलेला आहे. तर फ्रेंड्स, हे आमचं छोटंसं पप्पांच्या बड्डेचं सेलिब्रेशन होतं. हा माझा ब्लॉग आवडला तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बजेट झालं.